सौ. चंदा मुकुंद कौसडीकर, राहणार कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माझ्या कवितेचं नाव देव मला भेटला. बापाच्या रूपात मला खरंच देव भेटला. सत्याने वाग बाई असाही म्हटला. बापाच्या रूपात खरंच मला देव भेटला. सत्याने वाग बाई असाही म्हटला. प्रेमळ जीव त्याने मला गं बाई लावला. सत्याचा मार्ग माझ्या बाबांनी अनुभवाने दावला. प्रेमळ जीव त्याने मला गं बाई लावला. सत्याचा मार्ग माझ्या बाबांनी दावला. समाजात वागायचं वडिलांनी दाविले. बोटाला धरून मला सारं काही शिकवले. समाजात वागायचं वडिलांनी दावले. बोटाला धरून सारं काही शिकवलं. माणसात देव असतो खरंच कळलं, म्हणून तर माझं मन आपुलकीने वळलं. माणसात देव असतो खरंच मला कळलं, म्हणून तर माझं मन आपुलकीने वळलं. जन्मदाता माझा पिता, संघर्षाची त्याची वाट. खूप संकटे झेलून नागमोडी होती घाट. जन्मदाता माझा पिता, संघर्षाची वाट. खूप संकटे झेलून नागमोडी वाट. बापाच्या रूपात खरंच देव भेटला. सत्याने वाग बाई असाही म्हटला. खरंच मला म्हटला.